नमस्कार मी पंजाब राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झाली एक तारखेपर्यंत म्हणजे एक ऑगस्ट पर्यंत जळगाव जिल्हा धुळे जिल्हा नंदुरबार जिल्हा नाशिक कळवण त्याच्यानंतर नगरचा काही भाग इकडं वैजापूर ह्या भागामध्ये म्हणजे आणखीन दोन दिवस म्हणजे थोडा भाग बदलत विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज घ्या पण राज्यात सांगायचं झालं तर पूर्वी दरम्यान पश्चिम दरम्यान त्याच्यानंतर आपण काय करू मराठवाड्याकडून मराठवाड्यामध्ये परभणी जिल्हा परभणी जिल्हा हिंगोली जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा वाशिम त्याच्यानंतर बीड जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा या भागामध्ये आणखीन आजच्या दिवस थोडं वातावरण राहणार आहे मात्र एक तारखेला माझं मराठवाड्यात ठिकठिकाणी थीक असं चांगलं एक ऑगस्टला सूर्यदर्शन घडणार आहे म्हणून हांदा लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर आपण ओळख पश्चिम महाराष्ट्राकडे पश्चिम महाराष्ट्राकडे देखील आज उद्याच्या दिवस सरीव सरी त्या चालूच राहतील पण दोन तारखेपासून पाहिजे पश्चिम महाराष्ट्राकडे दोन ऑगस्टपासून तिकडे देखील चांगलं सूर्यदर्शन दे होणार आहे म्हणून डाळिंब शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी द्राक्ष शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर आनंदा काय करायचं आपण पूर्ण पूर्वपश्चिमे जरा साहणपाच अकरा जिल्ह्यामध्ये म्हणजे वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर त्याच्यानंतर अकोला यवतमाळ बुलढाणा अमरावती या भागामध्ये आणि पश्चिम म्हणजे सावण पाच अकरा जिल्ह्यामध्ये तिकडं आणखीन एक तारखेपर्यंत थोडं ढगाळ वातावरण आणि पाऊस देखील असणार आहे पण दोन तारखेला मात्र चांगलं असं सूर्यदर्शन होणार आहे दोन तारखेपासून ते आठ आठ ऑगस्ट पर्यंत चांगलं सूर्यदर्शन घालणार आहे म्हणून तुम्ही ती शेतीची कामे आठवा त्याच्यानंतर कोकण म्हणजे सांगायचं झालं तर सांगली कोल्हापूर सोलापूर पुणे हे कोकणपट्टीचा पाऊस मात्र त्या सरी उसरी मात्र दहा दहा मिनिटाच्या पाच पाच मिनिटाच्या कोकणातल्या सरी चालू राहतील म्हणून हे लक्षात त्याच्यानंतर कर्नाटकमध्ये बेळगाव निपाणी त्या भागात देखील म्हणजे दे हे सरी उसरी थोड्या फार येणार आहेत म्हणून कर्नाटकच्या शेतकऱ्यांनी हे देखील अंदाज घ्यायचा पण राज्यात परत तुम्हाला सांगू इच्छितो की आता परत एक ऑगस्ट पासून ते आठ ऑगस्ट पर्यंत काय होणार आहे चांगलं सूर्यदर्शन होणार आहे पावसाचा जोर कमी होणार आहे मग पाऊस नंतर राज्यात कधी शेतकऱ्यांनी कधी काम करून घेतली तर शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा आठ ऑगस्ट पर्यंत तुम्ही शेतीची कामे करा पण आठ ऑगस्टला तुम्हाला सांगतो की पाऊस कोणत्या प्रकारे कोणत्या भागात येणार आहे आठ ऑगस्टला तुम्हाला सांगतो कर्नाटकमध्ये बेळगाव निपाणी तालुका त्याच्यानंतर सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर त्याच्यानंतर पुणे त्याच्यानंतर नगरचा दक्षिणेचा भाग त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा सोलापूर जिल्हा पूर्ण त्याच्यानंतर धाराशिव जिल्हा पूर्ण लातूर जिल्हा पूर्ण परभणी जिल्हा त्याच्यानंतर बीड जिल्हा बीड जिल्ह्यात जामखेड पर्यंत त्याच्यानंतर इकडं नांदेड यवतमाळ या, या भागामध्ये हा पाऊस येणार आहे नऊ ऑगस्ट नंतर म्हणून हे अंदाज लक्षात येतात अचानक वातावरणाबद्दल आधारात दा लगेच एक मिशे दिलं